रत्ता भोला पंजाबी तेवढाच तुल्यबळ असणारा पंजाब हरियाणामध्ये फार कीर्ती या पहलवानाची भोला
मला बोला महाराज,
सर्व
पंजाबी.
आज
आणि कुस्तीला पंच म्हणून खानापूर आटपाडी मतदारसंघाचे युवा दमदार आमदार
नजरेला नजर भिडली.
आटपाडीच्या राजकारणातील किंग मेकर वस्ताद राजकारणातला अध्यक्ष तानाजीराव पाटील.
हॅलो, आज आटपाडीमध्ये मैदान एक मोठं आणि वेगळं खूप छान छान होत आहे. तरी सर्व आम्हा सर्व सांगलीच्या पैलवानांची एक विनंती आहे, आटपाडीकरांची ऐकून घ्या की याच मैदानावरती महाराष्ट्र केसरी स्पर्धा एकदा व्हावी अशी सर्व पैलवानांची अपेक्षा आहे. तरी मासाळ साहेब, आपले दत्ता पाटील साहेब, सर्व तुमच्या सहकार्यानं एकदा आटपाडीच्या या ग्राउंडवर महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवावी, सर्वांच्या अपेक्षा आहेत. आम्हा सर्व पैलवानांचे अध्यक्ष महाराष्ट्र केसरीची स्पर्धा इथं व्हायला पाहिजे.
शबा, अध्यक्ष साहेबांनी मान हलवली आहे, होकार दिलाय.
करायची सांगा मला, लगे आता करतो मागणी.
शिवराज आणि भोला पंजाबी
पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरी स्पर्धा या वाढदिवसानिमित्त होतील.
जो जीता वही सिकंदर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी हिंदुस्थानचा बेताज बादशाह सिकंदर शेख विजय.